सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय, सिद्धेश्वर महाराज की जय. तर आपण या सिद्धेश्वर महाराजांच्या पवित्र परिसरामध्ये आहोत आणि तिथं आल्यानंतर नेहमीच वेगवेगळी कल्पकता सुचत असती. तर ज्या पद्धतीने श्रावणामध्ये वेगवेगळ्या देवतांचे शृंगार सिद्धेश्वर महाराजांच्या पिंडीवर केले, तर त्याचपैकी आज होळीचं औचित्य साधून इथं बिरोबा महाराजांचा प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शंकराचाच अवतार असणारे हे की ज्यांनी अनेक भक्तांसाठी अनेक लढाया केल्या आणि त्याच्यामध्ये सत्याला विजय मिळवून दिला, असे हे बिरोबा महाराज. तर त्यांची ही प्रतिकृती आपण बघू शकतो. या प्रतिकृतीमध्ये यावेळेस विशेष म्हणजे सिद्धेश्वर महाराजांची बैठक दाखवलेली आहे आपण आणि त्याला हात पुढे आलेले दाखवलेले आहेत आणि त्यांना एक विशिष्ट प्रकारचा फेटा घातलेला दाखवलेला आहे. तर ही सर्व बुद्धी देणारे आणि करते करविते हे सिद्धेश्वर महाराज आहेत आणि त्यांच्या कृपेने अजून अजून नवीन नवीन कल्पना सुचत जात आहेत. या सर्वाच्या पाठीमागे करण्याचा उद्देश हा एकच आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथं यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. सिद्धेश्वर महाराजांचं प्रेम काय असतं त्या प्रेमाची अनुभूती घ्यावी आणि त्या प्रेमानेच पावन होऊन जावं. जय शंकर.